नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या मित्रांसाठी मोफत वाळू या योजनेविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही योजना नक्की काय आहे, कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतील, सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा लाभ कसा घेता येईल याविषयी संपूर्ण माहिती आपण बघूया. बेकायदा उत्खनन आणि अवैध वाळू वाहतुकीस आळा घालण्याच्या उद्देशाने राज्य सरकारमार्फत ऑनलाईन पद्धतीने ग्राहकांना वाळू आणि रेती पुरवण्याबाबत सर्वकष सुधारित रेती धोरणास बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यात न नफा ना तोटा तत्वावर आता वाळू विक्री दर निश्चित करण्यात येणार आहेत. मुंबई महानगर प्रदेशातील 1200 रुपये प्रति ब्रास म्हणजे 267 प्रति मेट्रिक टन व मुंबई महानगर प्रदेश वगळून इतर क्षेत्राकरिता 600 रुपये प्रति ब्रास रुपये इतकी स्वामित्व धनाची रक्कम अनुदेय राहील. यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारणा जशास तशा लागू करण्यात येतील. तर जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी, वाहतूक परवाना सेवा शुल्क व निर्यात नियमानुसार शुल्क आकारण्यात येईल. शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास 22.50 मेट्रिक टन पर्यंत विनामूल्य वाळू देण्यात येईल. वाळू डेपोतून वाळू वाहतुकीचा खर्च ग्राहकांना करावा लागेल. वाळूचे उत्खनन, उत्खननानंतर वाळूची डेपोपर्यंत वाहतूक, डेपोची निर्मिती आणि व्यवस्थापन यासाठी एक निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल, ज्यातून वाळू किंवा रेती उत्खनन करण्यात येईल. ही रेती शासनाच्या डेपोमध्ये नेली जाईल व तिथून या रेतीची ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री करण्यात येईल. आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे वाळू बुकिंग करण्यासाठी. धन्यवाद.